आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आदरणीय पद्मविभूषण काकोडकर सर, सन्माननीय सच्चिदानंदजी शेवडे, ज्येष्ठ श्रेष्ठ उद्योजक श्रीकृष्ण चितळे, माझे विधिमंडळातले सहकारी आमदार निरंजन डावखरेजी, समोर उपस्थित असलेले आमचे भारतीय जनता पार्टीचे माझे सहकारी संजय वाघुलेजी, ज्यांचा या ठिकाणी सत्कार आहे असे सत्कारमूर्ती रवीजी, सर्व उपस्थित माझ्यासमोर विविध क्षेत्रातले, उद्योग क्षेत्रातले असे सर्व ठाणेकर, ठाण्याच्या बाहेरचे बंधूंनो, भगिनींनो आणि मातांनो, खरं म्हणजे काकोडकर सर शेवटी बोलायला पाहिजे होते. तुम्ही बॉलरला पहिले, आता शेवटी बोलायला, बॅटिंग करायला बोलवलं. मी बॉलर आहे, मी काय स्कोअर करणार? पण या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी नागरी अभिवादन सत्कार समितीचं खरोखर मनापासून अभिनंदन करतो, कारण की यांनी हा अशा प्रकारचा सत्कार कार्यक्रम रवीजींचा ठेवला हे अत्यंत आवश्यक. खरं म्हणजे डिलीट पदवी ही दुर्मिळ पदवी आहे, सगळ्यांना काही मिळत नाही. ज्याने खऱ्या अर्थाने फार मोठं काम केलेलं आहे त्यांना मिळते आणि त्याच्याबद्दल मी माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबियांतर्फे आणि तमाम सर्व ठाणेकरांच्यातर्फे रवी प्रभुदेसाईंचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे एखाद्या व्यक्तिमत्वाच्यामुळे देखील शहराचं नाव मोठं होतं. मी तर अस्सल ठाणेकर आहे, रवीजी पण अस्सल ठाणेकर आहे. निरनिराळ्या क्षेत्रातली अशी अनेक उत्तुंग व्यक्ती या शहरामध्ये आहेत, त्याच्यामुळे तुमच्या आमच्या ठाण्याचं नाव जे आहे ते मोठं झालेलं आहे. त्याच्यामध्ये रवींद्र प्रभुदेसाई केवळ पितांबरी नाही तर रवी प्रभुदेसाईंची एक स्वतंत्र अशी उद्योग क्षेत्रापासून ते सर्व क्षेत्रामध्ये वेगळी अशी छाप आहे. काकोडकर सर मोठे होते, ते ठाण्याला आले म्हणून ठाणं देखील आमचं मोठं झालं. आणि म्हणून मी सांगितलं की एखाद्या शहरामुळे व्यक्ती मोठ्या होतात आणि काही वेळेला व्यक्तीमुळे शहर मोठं होतं आणि त्याच्यामुळे ठाणं हे सांस्कृतिक ऐतिहासिक शहर आहे आणि या शहरामध्ये इतकी संपन्नता आहे विविध क्षेत्रामधले, संगीत असेल, साहित्य असेल, कला असेल, क्रीडा असेल, सर्व क्षेत्र, उद्योग क्षेत्रामध्ये देखील अशी असंख्य व्यक्तिमत्व आहेत आणि त्याच्यामुळे हे शहर जे आहे हे आता थांबणार नाही अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. एवढं मोठं काम करणारी अशी व्यक्ती या शहरामध्ये, या उद्योग क्षेत्रामध्ये, म्हणजे मी देखील 28 वर्ष टॅक्स प्रॅक्टिस करत होतो.
व्यापारी, उद्योजक कशा पद्धतीने काम करतात हे मी जवळून बघितलं आणि राजकीय क्षेत्रामध्ये देखील अनेक वर्ष लहानपणापासून काम करत असल्यामुळे अधिक जवळून पण बघितले निरनिराळे माणसं, निरनिराळे उद्योजक. परंतु सचोटीने काम करणारे जर कोणी उद्योजक मोजके असतील त्याच्यामध्ये रवींद्र प्रभुदेसाई. कारण टॅक्स कन्सल्टंटला सगळी कुंडली असते त्याच्याकडे हातामध्ये आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये जे डेडिकेशन आहे, डिटर्मिनेशन आहे, डिवोशन आहे, डिसिप्लिन आहे, हे सगळं रवीच्यामध्ये आहे. म्हणजे आम्ही ज्यावेळेला स्टेशनच्या इथे आमचं भारतीय जनता पार्टीचं कार्यालय होतं, त्याच्याबरोबरच ट्रान्सपोर्टचं ऑफिस देखील प्रभुदेसाईंचं होतं, वामनराव प्रभुदेसाईंचं. प्रचंड कष्ट आणि मेहनत घेणारं व्यक्तिमत्व म्हणजे वामनराव प्रभुदेसाई आणि त्यांच्या पावलावर पाऊल मी फार जवळून वामनरावांना बघितलं. या ठिकाणी जी आपली रक्तपेढी या आपण बघतो घंटाळीला, ओक रक्तपेढी, त्याची सगळी ज्याला म्हणते लिंग मास्टर जर कोण होते, कारण आम्ही लोक जायचो तिथे, ही सगळी उभी करण्याकरता निरनिराळ्या पद्धतीने आपल्याला काम करायला पाहिजे, पण त्याचं जे लिंग मास्टर कोण होते तर वामनराव प्रभुदेसाई होते. आणि त्याच्यामुळे तेवढीच जिद्द जी आहे ती रवीजीमध्ये, की एकदा काम हातात घेतलं तर याल तर सहर, नाही तर तुमच्या विना आम्ही चाललो. आणि त्याच्यामुळे अशा पद्धतीने काम करणारं असं व्यक्तिमत्व मी वामनरावांच्यामध्ये बघितलं आणि त्याच्यानंतर रवीजीमध्ये बघितलं. म्हणजे संघाचा एवढा पगडा, संघ शरणच, की संघाचा गणवेश देखील सामान्य काम करत असताना देखील वामनरावांनी घातलेला मी बघितलेला आहे आणि रवीजींनी मी घातलेला बघितलेला आहे या शहरामध्ये. एवढं ज्याला म्हणता येईल की निष्ठा आणि संस्कार हा या सगळ्यांमध्ये आम्हाला बघायला मिळाला. आणि त्याच्यामुळेच खरं म्हणजे जसं पुरस्काराचं यांनी सांगितलं की काही वेळेला व्यक्तींच्या मागे पुरस्कार धावत असतात, असे एकामागे एक पुरस्काराचे किती मिळाले असतील मलाही माहिती नाही इतके, कारण शेवटी ती कामाची पोचपावती आहे. आणि त्याच्यामुळे रवीजींना काही पुरस्काराच्या मागे कधी ते धावले नाहीत, पण पुरस्कार त्यांच्या मागे पुढच्या काळामध्ये देखील धावत राहतील अशा प्रकारचं काम तुम्ही केलेलं आहे. काही वेळेला माणसं पुरस्काराच्या मागे धावतात, पण रवीजी हे वेगळं आहे, ते त्यांच्या मागे पुरस्कार धावत राहणारे अशा प्रकारचं त्यांनी काम केलेलं आहे.
एवढं मोठं व्यक्तिमत्व झाल्यानंतर देखील म्हणजे उद्योजक म्हणून असेल, निरनिराळ्या क्षेत्रात अहंकार मुक्त नम्रता ही फार दुर्मिळ आपल्याला बघायला मिळते. आणि ही जी नम्रता आहे, एखादा उद्योजक जो आहे तो अनेक वेळेला त्रासलेला आपण बघतो. रवी प्रभुदेसाईंना मी कायम हसतमुख बघितलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं चित्त जे आहे हे किती एक म्हणजे ज्याला म्हणता येईल की त्यांची ही वैचारिक बैठक जी आहे ती किती मजबूत आहे. पण एवढा करोडो रुपयाचा मला अनेक वेळेला विचार पडतो. आम्ही तर बिन व्यवसायामधली माणसं, राजकारण हाच आमचं काम, आणि त्याच्यामुळे मला अनेक वेळेला वाटतं की शेकडो कोटी रुपयाचा हा सगळा उलाढाल करत असताना याला झोप कशी येते. परंतु जी आध्यात्मिक बैठक त्यांच्यामध्ये आहे त्याच्यामुळे एका प्रॉडक्टचे 50 प्रॉडक्ट इतक्या झपाट्याने त्यांनी केलेले आहेत आणि केवळ देशात नाही तर देशाच्या पलीकडे देखील पितांबरी पोचलेली आहे. आणि त्याच्यामुळे तुम्हा आम्हाला ठाणेकरांना फार मोठा अभिमान आहे. हा पुरस्कार केवळ तुमचा नाही तर सगळ्या ठाणेकरांचा हा पुरस्कार आहे, डिलीट पुरस्कार, असं मी स्वतः मानतो. आणि त्याच्यामुळे या निमित्ताने आपल्या या सगळ्या सचोटीने काम करणाऱ्या रवीजींना मी आपल्या सगळ्यांच्यातर्फे मनापासून शुभेच्छा देतो आणि पुढच्या काळामध्ये देखील अशाच प्रकारे तुमच्या हातून मोठं कार्य होत राहो. एक सामाजिक बांधिलकी म्हणून ठाणेकर तुमच्याकडे बघत असतात. अनेक छोट्या मोठ्या संस्थांना तुम्ही मदत करताना आम्ही बघत असतो. आणि ही जी बांधिलकी आहे, प्रत्यक्ष त्या संस्थेमध्येही काम करणं, त्या संस्थेलाही ताकद देणं आणि ते करत असताना हा उद्योग देखील मोठा करणं आणि ठाण्याचं नाव मोठं करणं, आणि त्यामुळे मी आपल्या या सगळ्या वाटचालीसाठी माझ्यातर्फे, आमच्या सगळ्या ठाणेकरांतर्फे खूप शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत पूर्ण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.